नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कोतुळ या ठिकाणी आलो होतो. खास आपण शेडनेट हाऊसमध्ये टोमॅटोची शेती बघण्यासाठी आलो होतो. तर हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे हा एक 10 डिसेंबरला याचं प्लांटेशन झालेलं आहे आणि आता फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे. सेटिंग पण खूप चांगल्या प्रमाणात झालेलं आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. तर व्हरायटी सिलेक्शन यांनी ही जी व्हरायटी आहे ती साहो व्हरायटीचं सिलेक्शन केलेलं आहे. आणि आपल्याला हा जो डिस्टन्स आहे यांचा रो टू रो आणि प्लांट टू प्लांट हा 6 बाय 2 असा यांनी ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता झाडांची हाईट ग्रोथ एकदम छान झालेली आहे. साधारणतः 6 फुटापर्यंत झाडांची हाईट या ठिकाणी पोहोचली आहे. तर याच्या आधी यांनी श्रावणी घेवडा म्हणजे अंकुरचा 183 हा घेवडा या प्लॉटमध्ये होता, तर तो काढून त्यांनी सेकंड टाईम हे टोमॅटोचं प्लांटेशन केलं आहे. अदरवाईज बघता एकदम छान नियोजन या शेतकऱ्याने केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो, या इकडे फळांची संख्या वगैरे खूप छान आहे. सेटिंग पण एकदम भरगच्च आहे. या ठिकाणी आपण बघा एकदम बंचेस नाही, एकदम असे घडच आहेत. हे बघा इथे आहेत, हे बघा खूप छान असं नियोजन या शेतकऱ्याने केलेलं आहे. आणि यांचे आता 2 खोडे झालेले आहेत. रेट पण त्यांना खूप छान मिळाला. आणि ओव्हरऑल प्लॉटची कंडिशन बघता हा साधारणतः 4 ते 5 महिने आरामात चालू शकतो. इकडे बघा सेटिंग पण चालू आहे, फ्लावरिंग पण प्लॉटला निघते नवीन, ही सेटिंग झालेली दिसते. फ्लावरिंग भरपूर प्रमाणात आहे हे बघा. आणि शेडनेट हाऊसमध्ये आपण शिमला, काकडी किंवा आपले फुलवर्गीय पिके न करता आपण टोमॅटोही करू शकतो असं आपल्याला या शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. तर त्यांना पॉलिनेशनसाठी आपण विचारलं की प्रॉब्लेम येत होता की नाही पॉलिनेशनचा, तर त्यांनी सांगितलं की आम्ही सकाळी 6 ते 7च्या वेळेस साधारणतः हँड पॉलिनेशन म्हणजे अशी तार हलून ते या ठिकाणी परागीभवन ही क्रिया करत होते. तर त्याचाही त्याला म्हणजे त्यांना खूप छान फायदा झालेला आहे. आणि आता वरती फॉगर वगैरे बसवलेले आहेत, परंतु अजून तर काय त्यांना चालू करण्याची गरज आलेली नाही आहे. व्यवस्थित टेम्परेचर पण आता मेंटेन होतं आहे. ते बोलले की जसं तापमान वगैरे वाढेल, गरज पडली तर आम्ही चालू करू. तर अशा पद्धतीने यांनी नियोजन केलेलं आहे. तर आपल्याला दाखवण्याचा हेतू हाच होता की शेडनेट हाऊसमध्ये पण सुंदर प्रकारे टोमॅटोची शेती होऊ शकते. तर यांचं फ्लॅट टाईपचं शेडनेट आहे. तर शेतकऱ्यांनी एकदम काटा नियोजन केलेलं आहे असंही म्हणता येईल आपल्याला. तर शेडनेट हाऊस असल्यामुळं यांनी वॉटर मॅनेजमेंट एकदम प्रॉपर केलेलं आहे. एकदम कमी पाण्यात आपल्याला हा प्लॉट दिसत आहे. आणि लिप मायनरचा 0% आपण या ठिकाणी बघा, काहीच लिप मायनर नाही प्लॉटवर. आणि फुलकळी एकदम भरघोस अशी फुलकळी आहे. एकदम जबरदस्त नियोजन आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नवीन नवीन माहिती मिळत जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या